Shri Swami Samarth. सर्व स्वामी भक्तांचं अगदी मनापासून आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. सर्व स्वामी भक्तांच्या इच्छा, आकांक्षा, स्वप्न पूर्ण हो अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि अशाच एका आपल्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. चला तर व्हिडिओला सुरुवात करण्याआधी आपण बघूया एक छोटा इंट्रो.
ही शक्य करतील स्वामी.
देव मानला तर आहे आणि तो आहेच. मनी नाही भाव आणि म्हणे देवा आता तरी मला पाव, ही म्हण तेवढीच सार्थक ठरते. फक्त काही लोकांना ज्यांना परमेश्वराला शॉर्टकटमध्ये आणि बायपास वेने भेटायचं आहे आणि असतं. माझ्या बोलण्याचा रोष हा अस्तिक नास्तिक ह्या मुद्द्यावर नाहीच. परमेश्वराला मानणं आणि त्याची भक्ती करणं हा ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे. मला फक्त इथे माझा अनुभव सांगावासा वाटला आणि तो ही माझ्यासाठी स्वर्ग असणाऱ्या माझ्या बदलापूरच्या स्वामी समर्थवाडीतला. बदलापूरची स्वामी समर्थवाडी म्हटलं की माझं मन हे एकदम आनंदी आनंदगडे होत असतं. कारण समर्थवाडीतच मुळात अशी आहे आणि अगदी खऱ्या अर्थाने समर्थ आहे. तिथे आदी दत्तात्रय तसेच दत्तगुरूंचे सोळा अवतार, स्वामी समर्थ, रेणुका देवी, मारुती मंदिर, दत्त मंदिर अशी मंदिरे आहेत. आणि अशा तिथल्या सगळ्या देवांची आणि मंदिरांची सेवा उपासना ही आपल्याला स्वतःला करायला मिळते. तिथली अट फक्त एकच, पुरुष मंडळींना सोवळं आणि स्त्रियांना साडी आणि अंघोळ करून देवाची म्हणजे देवांच्या मूर्तींची स्वहस्ताने पूजा करणे. दत्तगुरू आणि माऊली मारुती ह्या मूर्त्यांना स्त्रियांनी हात लावू नये हा तिथला कडक नियम. तसंच इथे एकशे पन्नास गायी, पाच श्वान, दोन बलदंड हत्ती, इमू आणि बदके हेही वाडीतच एक वैशिष्ट्यच आहे. या गुरुपौर्णिमेला मला हा सुंदर अनुभव आला, तो असा की या गुरुपौर्णिमेनिमित्त मी दोन दिवसांच्या उपासनेला समर्थवाडीत गेले होते आणि यावेळी स्वामी सखाचे म्हणजेच गुरूंचे पाद पूजन पण करायचे होते, तेही रात्री दहा साडेदहाला. नंतर जवळजवळ पाचशे लोक त्यावेळी तिथे हजर होते. पादपूजनासाठी सगळ्यांना उपासना आणि सेवा दिल्या गेल्या होत्या. तसंच मलाही उपासना आणि सेवा दिली गेली. दत्त मंदिर, गुरुपंचायतन मंदिर झाडू पुसून क्लीन करणे. आणखी एक गोष्ट तीही की प्रामुख्याने तिथे गेल्यावर सगळ्यांना नियमसारखे असतात. त्यावेळी माझ्याबरोबर आई किंवा कोणीही घरातले असे नव्हतेच. दोन दिवस माझी एकटीची सेवा ही चालू होती. सेवेनंतर पद, आरत्या, जपमाळा, पालखी अशा उपासना सुद्धा चालू होत्या. वाडीचे नियम हे सुद्धा खूपच कडक आहेत. सतत तोंड न चालवणे म्हणजेच खात बसू नये, बडबड, गप्पा टप्पा नाहीत. आपण आणि आपली सेवा, उपासना हेच लक्ष ठेवायचं. स्वामी सखा म्हणजेच तिथल्या गुरूंचं पादपूजन हे दत्त मंदिरात होणार होतं. पण भक्तगण एवढे वाढले होते की तिथली जागा अपुरी पडत होती. म्हणून गुरूंनी एक फेरी मारून बघितली आणि आमची आरती चालू असताना सरळ ते गुरुपंचायतांमध्ये जाऊन बसले. एकतर पावसाळा आणि त्यावेळी तर बापरे धो धो पाऊस हा चालूच होता. आजूबाजूला रान जंगल असावं अशी गर्द झाडी, पायाखाली वाटेत काय येईल त्याचा भेद काही नेम नाही. प्रत्येकजण आपापल्या कुटुंबासोबत आले होते आणि जसं जसं त्यांना समजलं की पूजा ही दत्त मंडपात नाही आहे, तसं जो तो गुरूंच्या दर्शनाला गुरुपंचायतनमध्ये गेला. संपूर्ण दत्त मंडप हा रिकामा झाला आणि मीही आपली एकटीच तिथे चार पाच स्त्रियांना सोबत गुरु येतील अशी वाट बघत होती. आयत्या वेळी काय कार्यक्रमाची रूपरेखा बदलली आणि मला तर कल्पना आलीच नाही. मग तिथेच एक काका होते, त्यांनीच मला विचारलं, तू इथे काय करतेस? तुला गुरुचं पूजन करायचं आहे ना? मग तिथे गुरुपंचायतनमध्ये जा, तिथे तो कार्यक्रम चालू आहे. हे काकांचं बोलणं ऐकून मी खूपच घाबरून गेले होते. कारण ते ह्यासाठी की एकतर हातातल्या फक्त छत्रीचा आधार भिजू नये म्हणून आणि एका बॅटरीच्या प्रकाशावर काळोखातून जायचं होतं आणि आजूबाजूला किंवा वाटेत काही साप वगैरे आला तर.
ह्या भीतीने मला अक्षरशः आईचीच आठवण आली होती. स्वामींना हाक मारली, आता तुम्ही सोबत चला या भयान अंधारात. आणि मी कशीतरी त्या काळोखातून वाट काढत गेले. धो धो पाऊस चालू होता, तो वेगळाच. पोहोचली एकदाची घाबरत घाबरत आणि तिथे जाऊन बघितलं तर बापरे, केवढी गर्दी लोकांची. म्हटलं आता कसला माझा नंबर लागणार आणि मला गुरूंची पूजा करायला मिळणार. त्यात जवळजवळ पाचशे लोक भर पावसात उभी होती. त्या गर्दीत उभं राहणार. तेवढ्यातच एक काकी एकदम बोलल्या, तू इथून ये, त्या गर्दीत जाशील तर खूप वेळ लागेल. आणि मला त्यावेळी ते खूप नवल वाटलं आणि अवाक व्हायला झालं की तिथल्या त्या गर्द काळोखात भर पावसात जी एवढी लोकं उभी होती, लहान मुला मुलाबाळांबरोबर सोबत भिजत होती तिथे. त्यावेळी मी न भिजता, गर्दीत उभी न राहता मला दोन मिनिटांमध्ये खूप खूप सुंदर दर्शन आणि पूजा ही गुरूंची करायला मिळणार होती. वाडीत गर्द गर्द अंधार आहे, कारण वाडी ही संपूर्ण जंगल म्हणावं अशाच ठिकाणी स्थापन झाली आहे आणि हळूहळू पुढे सुखसुविधा होतील, केल्या जातील आणि होतही आहेत. तसे दिवे आहेत, पण मोजक्याच ठिकाणी आहे. मला एवढंच सांगावंसं वाटतं की आपण एकटं जरी कुठे असलो तरी आपला देव आणि अर्थात माझे स्वामी समर्थ हे कायम माझ्यासोबत आहे आणि असतात. त्यांना बरोबर कळत असतं आपला भक्त काय करतो आहे. त्याला ज्या गोष्टी झेपत नाहीत त्या तो मनापासून आवडीने करतो आहे आणि मग ते आपला देव स्वामी समर्थ आपला मार्ग पण तसाच आणि तेवढाच सुखकर सोयीस्कर करत असतात, करत जातात. म्हणून मानला तर देव, पण हो, त्यासाठी आधी आवड असावी लागते आणि आवड असेल तिथे बरोबर सवड काढावी लागते आणि सवड मिळाली की बरोबर भक्ती साध्य होते आणि आपोआप मग परमेश्वरावरच विश्वास साध्य होतो. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, तुम्हाला ह्या व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटद्वारे कळवा आणि आपल्या चॅनलवर नवीन असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. श्री स्वामी समर्थ.